आपण आपल्या दैनंदिन जीवनात एक जो काही जॉब करतो किंवा छोटा मोठा व्यवसाय करतो, मग त्याच्यातूनच थोडी थोडी सेव्हिंग करत किंवा थोडी थोडी गुंतवणूक करत आपण आपल्या आयुष्यात लॉंग टर्ममध्ये श्रीमंत कसं होऊ शकतो, हा एकदम मित्रांनो महत्त्वाचा विषय आहे, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जे काही मी कॅल्क्युलेशन तुमच्यासाठी दाखवतोय, जे काही उदाहरणं दाखवतोय ते पूर्णपणे तुमच्या लक्षात येऊन जातील. तर जो काही आपल्याला समजा आपल्याकडे समजा आपण एक जॉब करतोय, एक आपल्याला एक 15 ते 20 हजार रुपये आपल्याला पेमेंट आहे जॉबमध्ये, किंवा एक छोटा मोठा व्यवसाय की त्याच्यातूनही आपल्याला एक 15 ते 20 हजार रुपये महिन्याला उत्पन्न मिळतंय. मग ही तर एकदम आपल्याला कसं की हे जे काय 15 ते 20 हजार रुपये आहेत ते आपल्या दैनंदिन जीवनात जो काय आपला खर्च असतो तो खर्च जवळजवळ प्रत्येकाचा खर्च वेगळा असतो किंवा प्रत्येकाचा इन्कम वेगळा असतो. मी एक ॲव्हरेज सरासरी पकडतोय की एक हा जे काय 15 ते 20 हजार रुपये उत्पन्न आहे ह्याच्यामधून जर आपण सेव्हिंग जर करायचं जर ठरवलं किंवा जर थोडं बहुत जर पैसे साईडला जर काढायचं ठरवलं तर कमीत कमी आपण एक 3 ते 4 हजार रुपये मित्रांनो सहज काढू शकतो. ओके, म्हणजे 15 ते 17 हजार रुपये तुमचा बाकी तुमच्या जीवनातील प्रत्येक आपण खर्च धरला, म्हणजे काय फक्त एक 3,000 रुपये जे काय तुम्ही साईडला काढणार आहेत ती जर 3,000 रुपयाची जर SIP तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जर केली तर हीच 3,000 रुपये तुम्ही जर लॉंग टर्ममध्ये SIP केली तर तुम्हाला तुमच्या भविष्याची काळजी राहणार नाही. नाहीतर जे काय आपण धडपड करतोय ही कुठेतरी परत भरपूर काय पैसा कमवण्यासाठीच करतोय, मग तीच धडपड थोडी कमी करून जर आपण लॉंग टर्ममध्ये जर SIP जरी भरत राहिलो तरी त्याचं आपल्याला कॅल्क्युलेशन आणि त्याचं आपल्याला त्या 3,000 रुपयाचं किती किती रुपये मिळणार हे आपण एक कॅल्क्युलेशनमध्ये बघूयात आपण. म्हणजे मी स्क्रीन शेअर करतो तुम्हाला, म्हणजे कॅल्क्युलेशन लक्षात येईल तुमच्या. ओके, तर आपण बघितलं, मी काय म्हणतो एक 15 ते 20 हजार रुपयाची काय इन्कम आहे, फक्त मित्रांनो आपल्याला एक 3,000 रुपये काढायचे मंथली, 3,000 रुपये इन्व्हेस्टमेंट, 3,000 रुपये इन्व्हेस्टमेंट. आणि ती जर लॉंग टर्ममध्ये चांगल्या पद्धतीचं जर इक्विटी फंड जर घेतलं तर ते एक 14% होत आहे. आपण बघा ते 3,000 रुपये इन्व्हेस्टमेंट जर एक 5 वर्ष जर केली तर आपली गुंतवणूक होती 1,80,000 रुपये आपली गुंतवणूक होती. ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि प्रॉपर त्याचे जे काय व्हॅल्युएशन आहे ते 2,61,000 रुपये होते. म्हणजे तुम्हाला फक्त ते 3,000 रुपये 5 वर्ष कंप्लीट आणि कंटिन्यू ते सातत्याने भरायच्यात तेच 3,000 रुपये. मग परत तेच कंटिन्यू तुम्ही जर लॉंग टर्ममध्ये तसंच जर ठेवलं अजून तर हीच बघा तुम्ही हे जे काय 2,61,000 जे आहेत हे जर कंटिन्यू अजून एक वर्ष जर भरलं तर 3,39,000 होतात. अजून जर एक वर्ष भरलं 7 वर्ष तर 4,29,000 रुपये होतात. आणि हीच 3,000 इन्व्हेस्टमेंट जर 10 वर्ष केली तर जवळजवळ मित्रांनो 7,86,000 रुपये होतात. आणि तुम्हाला ही जर एकदम बेस्ट तुमच्या आयुष्यातली सगळ्यात चांगली सवय आहे मित्रांनो ही म्युच्युअल फंडमध्ये SIP. मग हीच जर SIP तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर वय जर कमी असेल तुमचे तर रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी जर 20 वर्ष केली तर बघू शकतात तुम्ही हा नंबर एकदम म्हणजे एक्सायटेड करणार आहे की because of आपलं जे काय ह्याच्यात Compounding मध्ये जे काय आपल्याला इंटरेस्ट रेट भेटतो ही पूर्ण म्हणजे बँकमध्ये भेटत नाही किंवा कुठंच भेटत नाही. बँकमध्ये जे काय FDचा व्याजदर आहे ते आपल्याला साईडला काढून दिला जातो, प्रिन्सिपल अमाऊंट तशीच राहते. मग तसं ह्याच्यात व्याजाला व्याज असल्यामुळे तुमची गुंतवणूक 20 वर्षात 7,20,000 होती आणि 39,49,039 रुपये आपल्याला एक्सपेक्टेड अमाऊंट भेटू शकते. मग विचार करा, आपण फक्त हे कॅल्क्युलेशन मित्रांनो 20 वर्षाचं बघितलंय. मग तुम्ही जर तुमच्या आयुष्यात जर फक्त 3,000 रुपये जरी गुंतवणूक करू शकलात आयुष्यात तुमच्या, तरी तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटची किंवा तुमच्या म्हातारपणाची किंवा तुमच्या म्हणजे पुढच्या नेक्स्ट जनरेशनची काळजी राहणार नाही. आपण म्हणतो शेवटी प्रत्येकजण म्हणतो एवढं कमवून काय करायचं किंवा पैसे, ॲट the end माणूस तर धडपड करतो, त्याला कमवायचं तर असतंच आहे, परंतु थोडं बहुत ते आयुष्यात जे काय थोडे प्रॉब्लेम क्रिएट झाले की तो म्हणतो किती काय नसतं हे उपयोग किंवा काय आपण किती जरी केलं तरी तेच आहे. पण मित्रांनो तसं नाही, तुम्ही जर एक कॅल्क्युलेशन पद्धतीने जर कॅल्क्युलेटिव्ह जर बेट घेतली, कॅल्क्युलेटिव्ह जर प्लॅनिंगनी जर केलं, ॲट the end आपण तर धडपड तर करतोच आहे पैसा कमवण्यासाठी, मग त्याच पैशाला आपण इग्नोर का करायचं? मग त्याच पैशाला जास्त धडपड करण्यापेक्षा थोडी थोडी धडपड करा, सातत्याने गुंतवणूक करा, लॉंग टर्ममध्ये शिस्तबद्ध राहावा. एकदम पूर्ण जवळजवळ एक 35 ते 40 लाख रुपये तुम्ही 15 ते 20 वर्षात कमवू शकता. मग इतकी ही जी काय फक्त 3,000 आणि ही एकदम गरीबातला गरीब माणूसही मित्रांनो करू शकतो. त्याचं प्रत्येका म्हणजे असं काय आपल्याला कारण राहतच नाही की आपण 3,000 रुपये गुंतवणूक करू शकत नाही, 100% करू शकतो. परंतु विषय राहतो तो फक्त एका निर्णयाचा आणि एका डिसिजनचा. मग जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्हाला तुमच्या तुमच्या डीमॅट अकाउंट स्टार्ट करा, डीमॅट अकाउंट ओपन करून तुमच्या तुमच्या डीमॅट अकाउंटवरून सुरू करायची. जर काय त्याचं तुम्हाला त्याच्याबद्दल मदत लागली तर मी स्वतः SEBI registered mutual fund distributor आहे की जे तुम्हाला चांगल्या पद्धतीचं गायडन्स करू शकतो, चांगले फंड निवडून देऊ शकतो, तुम्हाला लॉंग टर्ममध्ये तुमच्या तुमच्या इन्कमवर रिटायरमेंट प्लॅनिंग वगैरे सगळ्या गोष्टी करू शकतो. तुम्ही मला कनेक्ट करू शकता, एक नंबर देतो स्क्रीनवर. जर काही अडचण वाटलं तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट मेसेज करू शकता किंवा आमच्या टीमसोबत कनेक्ट होऊ शकतात. आणि येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा. Thank you.